बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळुखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण आठवे. दुसऱ्या दिवशी बाबानं गाडी झुपली. पांडुतात्याला संघ घेतला. पांडुतात्याच हौसेनं गाडी दबवाय कासरं धरून बसला. बाबा गाडीचं बावकडं धरून कमरत वाकून गाडीत उभा राहिला. गाडी तिलकीतनं गिरटाच्या वाटाला लागली. दोघांनी मिळून कुत्त्या खाऊन मिडी गाडीत चढिवल्या. वर मावतील तेवढी लाकडं बी भरली. आता गाडी दबवाय बाबा बसल्याला. पांडुतात्या गाडी मागणं बावकडा धरून चलत्याला. गाडी आधी तिलकीत नेली. वैली लाकडं काढून घरामोरल्या खळ्यात फलपाटली. मिडी गावात आणून गल्लीच्या एका कडेला ठेवल्या. तुळीसनी टेप्प देऊन भीत पाडली की सगळा भगट पसारा होणार म्हणून घरातलं माळ्यावैलं सगळं सामान सुमान मामाच्या सोप्याला हलवायचं होतं. सगळ्यांनी दोन दिवस खपून भांड्या कुंड्या सकट सगळं सामान मामाच्या घरात परड्या बाजूच्या सोप्यात हलवलं. म्हस नेऊन शेतातल्या घरात बांधली. घर मोकळं मोकळं झालं. बाबानं चारसा गडी सांगितल्यालं. तुळीचं आणि भुईचं माप घेऊन मिडी मापानं तोडल्या. चौघा चौघांनी कुत्त्या खाऊन प्रत्येक तुळीला टेप दिली. भीत बांधून व्हाईस्तवर आई मामाच्या घरात मागल्या सोप्याला चूल मांडून जेवण करणार होती. खरं मामानं काय चालू दिलं नाही. म्हणाला, अक्का पंधरा दी माझ्यात खाल्लंसा म्हणजे काय माझं वत्तन बुडणार नाही. महिना पंधरा दिवस जड नाहीसा मला तुम्ही. काय सवती चूल मांडून परक करतीस काय? मामानं बाबाचं बी ऐकाय नाही. भीत कडला जाईस तोवर माझ्यात राहावा म्हणाला. शेवटाला आमचा बाळगोपाळाचा खेळ मामाच्या घरात चालू झाला. गडी माणसं लावून बाबानं भीत पाडली. निघतील त्या दगडांचा गल्लीच्या एक बगली ढीग मारला. निघल ती माती गल्ली भर वाळवान घातल्यागत हातारली. कडसनं कडवर पाया खणला आणि पाचरुडाचं काम चालू झालं. हळावरल्या आडाचं पाणी वडून वडून रट्ट घाईला आलं. दिसा मासानं बाईचं पोट वाढावं तशी भीत वर चढत गेली. सगळं दगडाचं बांधकाम. दगडाच्या कामानं वकोत खाला. भीत मुंडथराला यायला पंधरा दी गेलं.
पाकाड्याचं वास दणकट होतं, खरं वरचा खापरी बुडचा इस्तार कुजून खत झाल्यालं त्यो काढला. गावात पेटवलेल्या बामणाच्या वाड्यागत भीती उघड्या पडून घर भकास दिसायला लागलं. गाडीतनं नदीकडची शेवरी लिंगड आणून इस्तार नवा घातला. त्यावर रेग मारल्यागत खापऱ्या बसल्या. तुळ्यासनी टेप दिलेला अल्लादी काढलं. पाचरूट भीत बांधतानाच बाबाला म्हणाला होता, बाळकू यातल्या चार मिडी काढल्या की मला पाहिजे र. त्यातल्या चार पाच मिडी पाचरूट घेऊन गेला. गल्ली अंगाला पाकाड्याचा एक कोपरा रिकामा राहिल्याला. खापरी कमी पडली. बाबानं गावातलीच कुणाच्यातली तरी खुनी जुनी खापरी आणून तो झाकला. घर नवं जुनं झाल्यासारं झालं. परत दोन दिवस खपून मामाच्या घरातला परपंचाचा सगळा पसारा होता तसा घरात आणून भरला. घराला नव्यानं घरपण आलं. खरं बाबाचा खिसा खाल पत्तोर रिकामा झालेला. रामा सातवी पास झाला आणि तिची शाळा बंद झाली. बाबा भेटल त्याला छाती पुढं काढून सांग त्याला, आमचा रामा मास्तरा एवढं शिकलाय, आता त्याच्या नोकरी धंद्याचं कुठंतरी बघायला पाहिजे. सातवी पास पोराला कुठं बी मास्तरची नोकरी मिळायची. खरं रामानं काय खटपट केली नाही. त्याला शेताशिवाराचं आणि ढोरागुराचंच कौतिक मांदाळ. तो बैलांच्या मागच रमायला लागला. आईनं कप्पाळ बडवून सांगितलं. खरं रामा मुह प्याल्या गत गप्प बसायचा आणि दिसभर बाबाच्या जोडीनं आवत मारायचा. पाडव्याला श्यामाचं नाव साळत घातलं. तो साळचा खाडा करायचा नाही, रोज पिशवी घेऊन साळत जायचा. आई आता त्याच्यावर आशा लावून बसलेली. माझं याक तरी पुवार पांग फिडील असं म्हणायची. गिराटाचं आणि तिलकीचं असं दोन जाग्याला थोडं थोडं शात. पाऊस काळ साजरा झाला तर वर्षाच्या बेगमीचं पिकायचं. खरं बाकीच्या वर खर्चाला आईबाच्या नाकी नऊ यायचं. बाबा गाडी जुपून मामाच्या दुकानचा किराणा माल उत्तूर असणं किंवा हिंगलज असणं आणून द्यायचा. मामाच्या मळ्यात ऊस असायचा. मोटवानाला बी आमचीच बैल हक्काची. आई बाबा आमचं शान बघीत मामाच्या रानात ढोरासारी राबायची. कामाचा सगळा हिसाब ठिसाब मामाकडे असायचा. मामा कडी नडीला पैसे द्यायचा. एकांदी मोठी नड बी मारायचा. बाबाला मामाचा पाठच्या भावासारा आधार वाटायचा. आईच्या हाताला खंडन नसायचं. पावसोळ सारी शेतात राबायची. आमचं नि मामाचं शात बघीत कुणाकुणाच्या बांधाला हजरीनं जायची. उन्हाळा आला की कुणाच्या मिरच्याची चुंदे, कुणाची वाकाळ शिवून दे, कुणाच्या घराचं सारवान सुरवान असली कामं आई अन दोन आण्यासाठी करायची. तेवढाच घरात चटणी मिठाला हातभार लागायचा. आई संग आपण बी कामाला जावं यासाठनं माझा जीव तळमळायचा. खरं आई म्हणायची, लेकी, माझ्या घरात हाईस तवर कुणाचं खरकाटं काढायचं नाहीस तू. बाईचा जलो म्हणजे आलदरीच्या ढोरागत. लहानाची जाणती करायची आणि लोकाच्या दाव्याला नेऊन बांधायची. तुला दिलेल्या घरात जाशील तवा तुला काय करायचं ते कर बाई, असं आई म्हणायची आणि बाहेरच्या कामाला आपण जायची. घरच्या कामाचं जू माझ्या कांद्यावर द्यायची. पावसाळा सरून उन्हाळा आला. आईनं घरची वाकाळ शिवायचं ख्याट काढलं. आईची फाटकी जुन्यार कात्र बोत्र मांद्याळ साठलेली. आईनं पुढच्या सोप्याला वाकळला लेवा घातला. लेवा कसा घालावा हे मला दाखवलं. कोण दुमडून रंगारंगाची ठिगळं कशी लावायची, टाकं कसं घालायचं, सगळं मला दाखवून करून घेतलं तिनं. मी बी ध्याड ध्याड सारी आई संग वाकाळ शिवीत बसायची की नीट पडली आणि डोळ्याला दिसायचं अंदूक झालं की मग हातातली वाकाळ खाली ठेवायची. मानाचा काटा ढिला व्हायचा. कवा कवा शेजार पाजाऱ्याच्या बायका मशारीचं तोबरं भरून वाकाळशिवाय हात घालायच्या. बसाय जागा नसला की मी उठायची. मग एकमेकीच्या टाक्यानी वाकाळ जवळ जवळ येत जायची. आईनं मला द्या घ्यायची पोर म्हणून सगळा करतावा जिथल्या तिथं चोख शिकविल्याला. घरची चटणी, दळाप कांडाप, भांडी कोंडी, सारवान सुरवान, शान गोटा, शेणी असली घरची कामं आईच्या माघारी मीच करायची. धंदा चोख असायचा. घरचं कराया कवा कटाळा यायचा नाही मला. माझं काम बघून आईला बायका म्हणायच्या, बाया काची लेक म्हाताऱ्या नवऱ्याचा संसार करील. मग आईला माझी लई अपूर्वाई वाटायची. माझ्या बी अंगावर मूठभर मांस चढायचं. आई बाबा कव्वाची उठली होती. आता आता आई पहिल्या कोंबड्यालाच उठायची. कवा जात्यावर दळायची, कवा आडावर पाण्याला जायची. तिला कट्टाळा म्हणून नाही. दिसभर कुणाकुणाच्या बांधाला हजरीनं कामाला आणि निम्म्या रातचं उठून घरातलं. दिसानं शिखराच्या बारीतनं डोसकं वर काढलं. कालच्या कंबर मोडीच्या कामानं मी उठलोच नव्हतो. आईनं दळीत दळीत तिथनंच हाळी मारली मला. सावित्री, आज चुलीला ऊद घालायचा काय नाही ग? मी अंगावरची वाकाळ काढली. बाबा मळ्यावरलं दाण्यांचं कणकं कणकं खाली टाकीत होता. पासा कणकं टाकलं. बाबा शिडीवरनं खाली उतारला. त्यातलं चांगलं चांगलं तीन चार कणकं चिलबिलून जोडलं. त्याचं एक लांब दावं केलं. दाव्याची खोपरी करून दारामागल्या खुट्टीला अडकली. आईचं दळण दळून झालं. कुरकुत पीठ भरून ती उठली आणि पिठाच्या हातानंच घागरी घेऊन आडावर पाण्याला गेली. मी हातरून काढून दांडीवर टाकलं. चुलीत जाळ केला. गाडग्यात पाणी घालून चुलीवर ठेवलं आणि माडगं कराय पीठ घेतलं. आई पाण्यासनं आली. बाबा भित्तीला टिकून बसल्याला उठला. खुट्टीची खोपरी हातात घेत आईला म्हणाला, वय बया नव, चिमण्याच्या शिवनकराची म्हस अर्दलीनं आणूया नव. अ आईनं मुक्यानंच काखतली घागर खाली ठेवली. डोसक्यावरली डेऱ्यात पालती केली आणि मग तोंड उघाडलं. आणा जावा, आणा जावा, खरं सारं बयाजवर विचारून घ्या, नाहीतर पाच वर्षामागं झालं तसं नको. पाच वर्षामागं अर्दलीच्या म्हशीचं असंच झालं. म्हस यायला चार दिवस अवकाश होता, तवर मालक दावा घेऊन दारात उभा. तीन येतानं म्हस ठरताना ठरली होती. मालकानं दोन येतं खाऊ बी दिली, तिसऱ्याच्यानं भाग बी जाऊ दिली. हाता तोंडाला आल्याला घास काढून नेला. बाबाला आईचं म्हणणं कळत होतं, पटत बी होतं. दावं काखत सारीत बाबा म्हणाला, ठरवूनच आणतो. खरं माणसं बदलत्यात, तिला काय करायचं? हं? बाबा चिमण्याला गेला. चिमणं म्हणजे काय लई लांब नाही. नदीवरल्या साकवावईनं गिरटातनं गेलं आणि पुढची डाग चढून वर झालं की आलं चिमणं. माणूस तंबाखू मळीस तो चिमण्यात जायचा. घरात दोन हत्तीसारी बैल, एक म्हस, तिची रेडी, अशी चार ठावं जनावरं होती. आता आणि त्यात चिमण करीन यायची. शिळीचं दावं रिकामच होतं. बाबा डाव पडल तसा शेतातल्या गावातल्या घरात जनावरं बांधायचा. घरची म्हस देवगुणाची होती. आता चिमणकरीन कशी आहे कुणाला ठावं. अर्धलीचं ढोर म्हणजे लाटाच असणार. वय, त्यात काय बघायलाच नको. त्यात बी गुणानं चांगलं असतं एखादं ढोर. अंगानं नुळनुळी ती पळकुटी नाही तर मारकुंडी असली की ती एक बैदाच. नशिबानं गाब गेली तर गेली. तिनं रेडी देऊ दे नाही तर रेडा देऊ दे, तिला पोटच्या पोरागत सांभाळायचं. तिला बाटूक काटूक मुगारे दुसारण घालून निगा ठेवून मोठं करायचं. तेवढंच सवताचं झालं. बाबाची वाट बघित मी सारखी आत बाहेर करीत होतो. येरवाळी गेल्याला बाबा दुपार टळून गेली तरी आला नाही. दिवस कल्ला तसं आईनं मला चिमण्याच्या वाटानं पिटाळली. जाऊन नदीपत्र तरी बघून ये म्हणाली. मी दन्नाट गेलो. नदीपशी जातोय तर बाबा साकवावरनं येत्याला. एक म्हस आणि एक खिल्लारी गाय मागं मोहर होती. गाय बघून मी चपापलोच. हुब्या शिंगाची पांढरी धोट गाय. बाबा साकव उतरून जवळ आला. मी गाईचा कासरा हातात घेतला. बाबा, कुणाची गाई गाय? चल पुरी, घरात गेल्यावर सांगतो.
म्हस काळी निळीनी लाटाच्या लाटाच होती. गाय कुणाची काय बी कळनाच. बाबा मला कोड्यात टाकून म्हशी मोर दुरी वडीत चालल्याला. दारात आला, गाय हंबारली. तशी आई बाहेर आली. बघतीस काय, भाकर तुकडा घेऊन ये. फरमान काढल्यागत बाबा आईला म्हणाला. आई भाकरीनी पाण्याचा तांब्या घेऊन आली. म्हशीवरनं वाळवून टाकला. म्हस घरात घेतली. मी गाईला पुढं दबिवली. गाईला निरखून बघित आई म्हणाली, ही गाय आणि कुणाची व? आमचीच. तिला बी मुटका टाकून घे घरात. बाबा म्हशीचं दावं बांधित म्हणाला. मुटका टाकून गाईला घरात घेतली. आईला मला बाबा कुणाची गाय घेऊन आलाय कायच उमजना. बाबा बी धाडदिशी काय बोलना. आईच जोर खाऊन म्हणाली मग, ही गाय कुणाची आणल्यासा का सांगेना झाल्यासा? बाबा दुरीची खुपरी करीत म्हणाला, अग मी म्हस आणाय गेलतो तो शिवण्या, तेच काय झालं? आईला दम धीर निघना. तेच काय वयाचं नाही खरं, दोघच नवरा बायको, म्हातारी, त्यात म्हातारा शीक पडलाय. गवात काडीचं ढोरांच्या निगेचं नाही झेपत आता त्यासनी. म्हणाला, पाहुणं अर्दलीनं म्हसन्या, तीन येतं खावा, चार खावा, खरं या गाईचा सराब नको, तिला बी घेऊन जावा. <laughs> लई काकुल तिला येऊन बोलला बघ. असू दे खरं, गाईचं काय बोलणं करून आणले असात? गाय दूध देते, आटकी आहे, पाडं जगाय नाही. माझाच काना डोळा झाला आणि वासरू दवाडलं असं म्हणाला. गाईचं म्हणशील तर गाय त्यानं तशीच दिली या. हम्म, त्यो बरं तशीच देईल, काहीतरी मोल द्यायला नको. अगे खुळी, गाय म्हणजे आई, आणि आईला कोण इकतंय होई? तशीच बाळगाय देत्या ती, आपण तिची जाण ठेवली म्हणजे झालं. बाबाचं बोलणं ऐकून आईचं तोंड फुलागत फुललं. आईला आशेनं आरकून पारकून बघितलं. म्हणाली, तिन्ही सांजच्या वेळेला लक्ष्मीच आली बघा घरात. गोट्यात ह्या कडसनं त्या कडं पतोर पाच ढोरांची दावणच्या दावण उभी राहिली. मामाचं मोटवानाचं शात सोडून माळात बी शात होतं. मामाच्या बान म्हणजे म्हाताऱ्या बाबानं माळात हिर मारली आली. काळ्या करंद कातळात हिर कशी खणली असल हेचच मला अचिट वाटायचं. जनावरांच्या खर्चापुरतं आणि प्यायपुरतं हिरीला पाणी होतं. काळ्या कातळातनं झिरपत पाणी यायचं, हिरीच्या तळात साठायचं. कायम हिरीला पाणी. कावळ्याच्या डोळ्यागत नितळ काच. बघितलं की कुणाला बी प्यायची मनशा व्हायची. हिरीत पाणी तो. रानाला काय पाण्याचा उपयोग झाला नाही. सगळा रान पावसावर इसंबून राहिला.
मामानं माळाचा सगळा रान आम्हाला कसायला दिला. पिकल तसं द्या, नाहीतर देऊ नका, खरं तेवढं रान करा असं म्हणाला. बाबानं बी आता ढोरं वाढल्यात तवा गवात काढीला रान बी मांदाळ पाहिजे म्हणून केला. बाबाच्या हातापुढे रामा आल्यानं बाबाला दुप्पट बळ आल्यालं. ढोरापुरासनी पावसा पाण्यात ईज वाऱ्यात काहीतरी आसरा पाहिजे म्हणून पुढच्याच वर्षी मामानं माळात लग्गी गोट्याचं घर बांधून दिलं. माळात आसरा झाला. कवा कवा बाबा वस्तीला तिकडंच असायचा. माळातनं वरच्या अंगाला ढेंगभर जाग्यात जंगोल, जंगलाच्या वर उंचच्या उंच डोंगर, डोंगराच्या पायथ्याला दिंडवाडीच्या भागुबाईचं देऊळ, देवळाच्या भीतीभोर सगळा माळ. त्या माळावर जंगलात सगळी गावची ढोरं चरायची. माळाला लागून खालच्या अंगाला गुरुवाचा शिवार. मिरगाकडल्या अंगाला वळवाचा एका दुसरा पाऊस कोसळला की जंगलात माळावर कवळा लुस चारा भुईतनं वर यायचा. हिरवं लुगडं नेसल्यागत सगळा शिवार दिसायचा आणि ढोरांच्या तोंडाला पाणी सुटायचं. बाबानं रामाच्या गळ्यात ढोरांचं लटांबर मारल्यालं. पोत्याची खोळ अंगावर घेऊन रामा ढोरं चाराय जायचा. सगळ्या गावची पोरं पोरी जंगलात ढोरं सोडून माळावर हुडदुड्या घालायची. रामाचं चाराट रोजाचं शेतात नडीचं काम निघालं की ढोरं मला सोडायला लागायची. मग मंजी, कंबळी, तानू ह्या जोडगणी आपली ढोरं घेऊन यायच्या. त्यांच्यातनं माझा बी जीव रमायचा. वाटायचं रोज ढोराकडे मीच यावं. खरं आई मला जास्तीत करून घरातल्याच कामाला जुपायची. घरात असलो की जंगोल माळ खेळत्याली पोरं पोरी नद्रमोहरं दिसायची आणि जीव नुसता तळमळायचा. मोटवानासारं गिरटासारं पीक माळात तिलकीत यायचं नाही. पावसाच्या भरोशावर काय पिकल ते पिकल, तेच पदरात पाडून घ्यायचं. गाय आणली त्याच वर्षी माळात चिपट्या चिपट्या एवढं भाताचं पीक वर आल्यालं. पाऊस उघडला आणि रानाला घात आली. बाळ कोळपणीला पोरासोरांनी माणसाने शिवार फुलला. मिंगीच्या रिवणागत माणसं शिवारात दिसायला लागली. लहानग्या भीमाला संग घेतला आणि सगळीच माळात आलाव. मग हवत गारटा असला तरी सोन्यागत ऊन बी पडल्यालं. माझा कोळपा बाबानं धरला आणि रामाचा आईनं. त्यांच्या मागनं प्रत्येक पाततनं रिगी रिगी भीमा चालत्याला. कुणाचंच मुंडकं वर नव्हतं. कोळपून सपवायसाठी सगळी घाई गडबड उडालेली. घातीची एक बाळ कोळपण कडेला न्यायच्या मागं बाबा लागल्याला. आईनं खिनभर कोळपा थांबविला आणि मला म्हणाली, पोरी दुपार पत्तोर जरा ढोरं हिंडवून आणजा. मागणं फेसाटी तुलाच माराय पाहिजे. आत्ता दोन माणसांनी रान निघल ते पुढं ईस माणसासनी बदायचं नाही.
मी हूं आणतो चारून म्हणे दोन म्हशी रेडकुनी गाय सोडली. गाय आम्ही आल्यापासून सारखी हंबरते आली. गाय माझाला आली कायशी असं मनात म्हणे तिला सोडू काय नको करीत सोडली. बैलासने एक चार चार वाळल्या गवताच्या पेंड्या सोडून टाकल्या आणि बाहेर पडलो. कंबळी तानू कायम ढोरं घेऊन यायच्या. म्हणजे माझ्यासारखीच अवसपून मला यायची. तिचा बाबाच ढोरं सोडायचा. आज म्हणजे यायला नव्हती. तिघींची ढोरं जंगलात ताणली. खरं गाय काय केल्या चाऱ्याला तोंड लावीना. वर आभाळाकडं तोंड करून नुसता हंबोर सोडल्याला. तिला तशीच जंगलात धावडली आणि तिघी जोडगणी माळावर आला हो. दगडांच्या गोठ्यांचा डाव देवळा मोहर मांडला. खेळातच रमून गेला हो. दुपार झाली तशी फेसाडीची आठवण झाली. कांबळी तानूला सांगून ढोरं आणाय जंगलात शिरलो. एक मिठीनं सगळी ढोरं चरते आली. खरं आमची गायच त्यात नव्हती. सगळा जंगोल घुसप शोध शोध शोधली. गाय कुठं मटमाया झालती कुणाला ठाव. माझी म्हसरं घेऊन माळावर आलो. कंबळीला तानूला गाय कुठं दिसत नाही म्हणून सांगितलं. तशी कंबळी म्हणाली, गुरुवाच्या रानात गेली काय बघ जा. मसरं राहू दे तवर माळावरच, आम्ही हाय की, तू जा जा लवकर बघ जा. ढोरं डोळा चुकवून कवा कवा गुरुवाच्या रानात बी शिरायची. गुरुवाचा नारो आबा सदान कदा खोपीत वस्तीला. ढोर चुकून आतल्या अंगाला गेलं तर काय विचार न करताच इदरणी करायचा. लई खडूस. माझ्या पोटात भ्याच पडलं. त्याच्या हातातली काठी नद्र मोहर दिसायला लागली. गाय रांड गुरुवाच्या रानात गेली असली म्हणजे माझी हाडं शेकत्यात आता चांगलीच. दन्नाट पळालो. गुरुवाच्या शेताच्या कुप्पाजवळ गेलो. परकराचा खोचा जाम खवला. कुप्पाचं शिरं उचलून मांजार शिरावं तशी आत शिरलो. घारीसारखी नदार इकडं तिकडं फिरते आली. गुरुवाच्या खोपीकडं नदार गेली. खोपीत नारू आबा असला तर परकर फेडून घेईल. खरं खोपीत कोण नव्हतं. वरनं खालच्या कडेला नदार टाकली. नारू आबाने तिची सून कोळीप त्याला दिसली. माठतीशी खाली बसलो. कमरत वाकत वाकत गुरुवाच्या पडवीवरल्या वडाकडे गेलो. तर तिथं आमची गाय आणि गुरुवाचं चराय सोडल्यालं पाड. माझा सासू लागला तशी गाय पुढं नि पाड तिच्या मागणं खूळ लागलेल्या माणसागत खाली तळीच्या अंगाला पळत सुटली. आता र देवा! मी खाली न बघताच त्यांच्यावर नजर ठेवून पळायला लागलो. पडीत पडलेल्या करवंदीच्या शिऱ्यावर कसा पाय पडला कुणाल ठाव. मुळ्यागत काटा वल्ल्या लाकडात घुसल्यावानी टाचत घुसला. अगं आई ग!
तसाच पाय वर घेतला. रगात नाही का काय नाही, माटक्यान खाली बसलो. दुसऱ्या गुडघ्यावर टाच ठेवून भासदिशी काटा उपसला. बळाळा बाटलीचं टोपान काढल्यागत रगात बाहेर आलं. झिंज्या बांधलेली रिबीन सोडली नि बांधली, तरी रगात थांबायचं नाव घेना. वर उठलो. लंगडत लंगडत चंप्यावर पाय टेकत तशीच पळालो. गायनी पाडं कुठं दिकपाल झालती कुणाला ठाव. नजरेला दिसनाशी झाल्यावर लईच पळायला लागलो. रक्तानं रिबीन भिजली. तळीवर आणि कुणाच्या पिकात घुसली म्हणजे बैदाच म्हणायची. तळीवर आलो. तळीवरल्या झऱ्याचं पाणी भोवती आलं. त्यात रक्ताचा पाय धुतला. पाणी प्यालो. वाईच रगात यायचं थांबलं. खरं पळून पळून छातीचा भाता हलत्याला थांबना. वाईच तिथंच उभा राहिलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.